नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गुड इव्हिनिंग. मी सागर जगताप सर तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या इन्फिनिटी पोलीस भरती अकॅडमी या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतोय. पहा मित्रांनो, पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी एक बातमी घेऊन आलोय आणि नक्कीच ती पुढे जाऊन एक महत्त्वपूर्ण आणि एक तुमच्यासाठी एक आवश्यक अशी बातमी की पोलीस भरतीसाठी तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना पुढे जाऊन या गोष्टी खूप जाणून घेणं गरजेचे आहेत. पहा बातमी काय आहे तर नुकतंच सातारा पोलीस दलासाठी अतिरिक्त कर्मचाऱ्यांचा प्रस्ताव पाठवण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि बघा, उपलब्ध कर्मचारी यंत्रणेवरती बंदोबस्ताचा दबाव आणि बेस्ट पोलिसिंगसाठी मनुष्यबळाची गरज. साधारणतः यातून एक गोष्ट निष्पन्न होते की इथं जास्तीत जास्त जागा उपलब्ध होणार आहेत पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी. पहा, सातारा शहरासाठी वाढती लोकसंख्या, गुन्हेगारी, वाहतूक समस्येवरती पार्श्वभूमीवर येत्या काळामध्ये सातारा पोलीस दलातील किमान पहिल्या टप्प्यात 4000, बघा खूप मोठा आकडा आहे हा, 4000 नव्या पोलिसांची भरती करणे गरजेचे आहे आणि या गुन्हे अन्वेषण आणि कायदा सुव्यवस्था याकरता उपलब्ध 2550 या पोलीस कर्मचारी यंत्रणेवरती प्रचंड मोठ्या प्रमाणात दबाव येतोय आणि त्या खातरच गृह विभागाकडे नुकताच प्रस्ताव देखील पाठवलेला आहे. पहिल्या टप्प्यामध्ये साधारणतः 2000 प्रस्ताव म्हणजे जागांचा प्रस्ताव आणि राहिलेला पुढच्या टप्प्यामध्ये असं साधारणतः 4000 इथं पोलीस भरती प्रक्रियेतील जागांची संख्या आपल्याला उपलब्ध दिसते. सातारा जिल्ह्याची लोकसंख्या आणि एकूण किती आहे, साधारणतः 29 लाखाच्या पलीकडे जाऊन पोहोचली आहे. तर सातारा शहराची लोकसंख्या ही 1,81,000 वरती जाऊन पोहोचली आहे. साधारणतः या गोष्टीवरून एक गोष्ट निष्पन्न होते, संख्या पाहता तिथं असणाऱ्या पोलिसांची संख्या अत्यल्प अशी असणारे आहे आणि त्यामुळंच गृह विभागाकडे तसा प्रस्ताव देखील पाठवला आहे. म्हणजे येत्या कालखंडामध्ये आपल्याला एक महत्त्वपूर्ण गोष्ट अशी की सातारा पोलीस भरती यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त पदं आपल्याला पाहायला मिळतील, जेणेकरून पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही एक खूप आनंदाची आणि एक महत्त्वपूर्ण. आता हे पाहिलं आपण सातारा जिल्ह्यासंदर्भात. आणखीन एक कालच्या पेपरमध्ये ज्या नमूद केलेली गोष्ट ती म्हणजे पुणे पोलीस दलासाठी लवकरच साधारणतः 3000 अतिरिक्त कर्मचाऱ्यांची गरज आहे. जशी साताऱ्याची आणि पुण्याची, तर त्याच्यापेक्षा आपल्याला माहिती आहे जी व्यवस्था रचना आहे त्यामध्ये जास्तीत जास्त पोलिसांची इथं गरज भासते. बघा, 850 जणांची भरती आता सध्या तरी मान्यता आहे. शहराची वाढती लोकसंख्या, गुन्हेगारी आणि वाहतूक समस्येच्या पार्श्वभूमीवर येत्या काळात पुणे पोलिसात साधारणतः 3000, किती 3000 पोलीस कर्मचाऱ्यांची भर पडणार आहे, म्हणजे नवीन तेवढ्या जागा उपलब्ध असणार आहेत. 850 कर्मचाऱ्यांच्या भरतीसाठी प्रस्ताव म्हणजे उर्वरित साधारणतः 2000 पदे सामान्य भरतीद्वारे, म्हणजे 2000 यातली पदं ही सामान्य भरतीद्वारे आणि काही पदे ही अनुकंप तत्वावरती, म्हणजे राहिलेली जी अनुकंप तत्वावरती राहिलेली पदे भरण्यासाठी गृह विभागाकडे हा प्रस्ताव पाठवला आहे. म्हणजे पुणे शहरासाठी पोलीस आयुक्त सध्या 10,200 पोलीस कर्मचारी कार्यरत आहेत आणि पुण्याची एकूण लोकसंख्या पाहता 10,200 पोलीस हे अत्यल्प स्वरूपाचे दिसत आहेत. नक्कीच जास्त पोलिसांची तिथं देखील गरज आहे आणि पुण्यात वाढणारी लोकसंख्या, गुन्हेगारीचं प्रमाण हे लक्षात घेता आणखीन म्हणजे 15,000 पर्यंत असणे गरजेचे आहे असं मत वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी व्यक्त देखील केले. म्हणजे साहजिकच आहे, प्रस्ताव गृह विभागाकडे गेलेला आहे आणि आपल्याला माहिती आहे त्या कालखंडामध्ये आपल्याला ज्याला सामोरं जायचंय पोलीस भरती प्रक्रिया, इथं सुद्धा आपल्याला जास्तीत जास्त पोलीस भरतीसाठी जागा उपलब्ध असणार आहेत. बघा, पोलीस आयुक्त पुणे शहर अमितेश कुमार यांचं वक्तव्य आहे, पुणे हे केवळ एक शहर नसून सांस्कृतिक प्रतीक आहे, त्यामुळे सुरक्षित, स्मार्ट आणि संवेदनशील पोलिसिंग करणं हे आमचं एकमेव असं विजन आहे आणि आधुनिकतेच्या साहाय्याने कायद्याचा प्रभावी अंमल करणं हे आमचं ध्येय आहे आणि साहजिकच ते ध्येय अंमलात आणण्यासाठी तिथं पोलीस प्रशासनाची जास्तीत जास्त गरज आहे. बघा, त्यामध्ये एक आणखीन एक गोष्ट नमूद करण्यासारखी आहे, ते म्हणजे 7 पोलीस ठाणे नवीन तिथं पोलीस चौक्या चालू करण्यासाठी सुद्धा हालचाली आहेत. अलीकडेच लोणी कंद, लोणी काळभोर ही 2 नवीन पोलीस ठाणे आयुक्तालयाच्या अखत्यारीत दाखल झाले आहेत. मात्र या ठाण्यांची हद्दीतील क्षेत्रफळ शहरात इतर ठाण्यांच्या तुलनेत दुपटीहून अधिक आहे, त्यामुळे येथील पोलिसांवर मोठा ताण असल्याचे स्पष्ट दिसून येते. म्हणून भविष्यात गरज पाहता इथं सुद्धा, म्हणजे हे कोणी वक्तव्य आहे, पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांचं वक्तव्य आहे. साहजिकच पोलिसांची इथं सुद्धा गरज जास्त प्रमाणात भासते. चला, बातमीवरून एक दोन गोष्टी इथं निष्पन्न होत आहेत की फक्त आपण आढावा घेतलाय बातमीद्वारे 2 जिल्ह्यांचा, सातारा जिल्हा आणि पुणे जिल्हा यांचीच असणारी रिक्त जागा आपल्याला इथं लक्षात येते आणि प्रस्ताव देखील गृह विभागाकडे गेलेला आहे. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असं की जास्तीत जास्त जागा या नवीन येणाऱ्या भरती प्रक्रियेसाठी उपलब्ध असणार आहेत. आता यामध्ये शासन किती अगदी तत्परतेने पाठपुरावा करते आणि लवकरात लवकर, आपण मागे बातमीमध्ये पाहिलं सुद्धा की या पावसाळ्याच्या सुरुवातीलाच आपल्याला ही भरती प्रक्रिया चालू होणं अपेक्षित होतं. आता साधारणतः 30 जूनला आपल्याला माहिती आहे आजच हे पावसाळी अधिवेशन चालू झालेलं आहे. नक्कीच गृहमंत्र्यांकडून ते याची स्पष्टोक्ती आपल्याला त्यामध्ये जाहीर केलेली दिसेल. सांगण्याचं तात्पर्य हे की विद्यार्थी मित्र जे पोलीस भरतीची तयारी करतायत त्यांनी आता अजिबात घाळ राहून चालणार नाही. खूप मोठी भरती तुमची वाट बघते. तुम्ही जर पूर्णतः तयारीने त्या भरती प्रक्रियेला सामोरे गेलात तर 100% यश तुमचं आहे. इन्फिनिटी पोलीस भरती अकॅडमी सतत तुमच्या सोबत राहणार आहे, असणार आहे. त्यासाठी तुम्हाला इन्फिनिटी पोलीस भरती अकॅडमी हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचा आहे. या चॅनलवरती महत्त्वपूर्ण अशा अपडेट्स तुम्हाला वारंवार दिल्या जातील, ज्या तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त अशा ठरणार आहेत. दुसरी गोष्ट, पोलीस भरती प्रक्रियेशी रिलेटेड असणारी जी इत्थंभूत तयारी असेल त्यासाठी आपण या चॅनल थ्रू एक महत्त्वपूर्ण अगदी माफक दरामध्ये पोलीस भरतीचं बॅच सुद्धा आयोजित केलेली आहे, ज्यामध्ये विद्यार्थ्यांची परिपूर्ण अशी तयारी देखील करून घेतली जाणार आहे. जास्तीत जास्त विद्यार्थी याचा लाभ घेतील आणि येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये त्यांचं जे खाकी वर्दी परिधान करण्याचं स्वप्न आहे ते साकार करतील, यात मात्र तीळ मात्र शंका नाही. ठीक आहे, चला पुन्हा भेटू यासारख्या महत्त्वपूर्ण अपडेटनुसार. तुर्तास तुमची रजा घेतोय. Good bye and take care.